मित्रांनो, हे बघा, हे जुन्या काळातली मंदिर आहेत बघा. हे टोटल सगळं पाण्याखाली गेलेलं आहे, पाण्याखाली. हे बघा. तर मित्रांनो, दुसऱ्या दर्शनाला आलेलो आहे आपण, महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर पार्ट 2 नंबर आहे. तर चला आता मंदिर मी दाखवतो. फर्स्ट टाइम आलेलो आहे त्यामुळे मंदिर दाखवतो तुम्हाला. तर मंदिर बघा,
11:30ला लाईन लागलो.
ही बघा गर्दी.
चल बाई, जाऊ. आलो सर दर्शन. हा सर, या या, दर्शन करा निवांत. हो जाऊ जाऊ. हो देवकर.
तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये आहे. किती लांब आहे होय अजून?
हे काय इथे?
हा, किती लांब आहे अजून? चल, किती मस्त दृश्य आहे. हा, आला आला आला. चल की मावशी, 2 मिनिटं सारखा मावशी, फोटो नाही काढत.
हो, फोटो काढू नका. नाही, व्हिडिओ पण करायला नाही हो, सांगितलेलं ऐका जरा.
मित्रांनो, फायनली आपण महालक्ष्मीचे दर्शन घेतले आहे. तर आता आपण जाऊया पुढे. चल जा. काय झालं? चल घे. अहो पत्रकार आहे मी.
चला, दर्शन झालेलं आहे. मित्रांनो, ते मावशी आपल्याला काही व्हिडिओ काढून देत नव्हते, तर आपण आहे ना कसं तरी तुमच्यासाठी फक्त एवढी मेहनत करतो मी, व्हिडिओ काढण्याची एवढी डेअरिंग करतो.
द्वार एकला आलोय आपण, द्वार दोन दुसरं कुठं आहे?
काय देवाची करावं लागतंय. ए अरे,
ए, द्वार एक आहे, द्वार दोनला जायचंय आपल्याला. पोरं
तर आता चला पुढं. ओके, व्हिडिओ आवडला तर राव लाईक. इकडे ये, इकडे इकडे इकडे, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून. तर गर्दी भरपूर असते मित्रांनो इथं पण. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा राव. चला आता
मला दाखवता का नाही?
हा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हे बघा, हे जुन्या काळातली मंदिर आहेत बघा. हे टोटल सगळं पाण्याखाली गेलेलं आहे, पाण्याखाली. हे बघा, हे कोल्हापूरची महालक्ष्मीचं मंदिर आहे ना, तिथली नदी. आणि हे बघा, हे मंदिर आहे, किती वर्षापूर्वी पाण्याखाली गेलेले असेल काही सांगता येत नाही. पण दृश्य बघा, कधी पाहिलं का नाही काय माहिती तुम्ही.